भाऊ, आपला ॲड्रेस काय आहे?
आपला ॲड्रेस आहे औरंगाबाद, संभाजीनगर, चिकलठाणा, गायत्री लॉन्स विचारायचं कोणी आहे, हायवे दाखवा ना.
जालना रोड.
हां, जालना रोड. आपला गायत्री लॉन्स विचारायचा.
गायत्री लॉन.
गायत्री लॉन्समध्ये आपला. नेक्स्ट आहे आपला मारुतीची अर्टिगा 2013ची.
अर्टिगा.
हां, VDI diesel. FM car मॉलचा नावावर आहे आपला मॉल. आणि तुमचे भरपूर आहे ना आपल्याजवळ व्ह्युअर्स येतात ना हे.
हां, राईट.
हां,
नाही, आधी तुमचंच इथं शोरूम होतं, आता हळूहळू हळू 4-5 जण वाढले.
आपलंच होता, आता हळूहळू वाढले. हां, आपण जुने, आपले भरपूर कस्टमर, आपले कस्टमर कुठे नाही जात.
हां,
आपली हां,
ते सगळे काही 4-5 महिन्यात झालं वाटतंय का? काय म्हणता?
आपली सर्व्हिस, आपले गाड्या, आपला रेट सगळे व्यवस्थित आहे ना भाऊ.
हां, बरोबर.
2013ची आहे, 5,70,000चं ऑफर आहे, बसल्यावर कमी जास्त होईल. VDI.
Loan होतं गाडी?
हो, कोणताही बँक देते, अर्टिगा आहे ना ते.
राईट.
हे महिंद्राची XUV 500 आहे, W8, आपले लोकल पासिंगच आहे, MH 20, 2014, W8 variant, diesel, second owner आहे, इन्शुरन्स फुल आत्ताच काढलेला आहे.
किती सीटर गाडी असती?
हे 7 सीटर, हे VIP गाडी आहे ना भाऊ. सिटिंग वगैरे तुम्हीच बघा ना. आणि ट्रिपल AC आणि W8 variant आहे, टॉप मॉडेल येतात, इनबिल्ट सिस्टम वगैरे सगळे फीचर्स आहे गाडीमध्ये. 6 एअरबॅग आहे गाडीमध्ये, 6 एअरबॅग, W8 variant आहे.
6 एअरबॅग. लोकल औरंगाबाद पासिंग.
2014ची आहे, आपल्या लोकलचीच आहे. 5,80,000चा ऑफर आहे, बसल्यावर कमी जास्त होईल.
नेक्स्ट.
नेक्स्ट हे पण आपली लोकलचीच गाडी आहे, MH 21 म्हणजे आपलं लोकलच.
हां, लोकल.
हां, 2011ची आहे, V model आहे, डिझेल, 8 सीटरमध्ये आहे. V model आहे, 8 सीटरमध्ये, मॅकविल एअरबॅगवाला.
काय सांगता?
4,80,000. कडक गाडी एकदम, इंजन वगैरे कडक आहे गाडी. चारो टायर नवीन आहे. गाडीला तुम्हाला 1 रुपया खर्च नाही, फक्त डिझेल टाकायचं आणि चालायचं काम. याच्यावर पण लोन होईल.
लोन होईल.
हो. नेक्स्ट पाठीमागे आहे आपल्या गाड्या.
कमी बजेटचे कस्टमर राहतात ना, 7 सीटरमध्ये Xylo पण आहे एकदम, ते पण कडक गाडी आहे. 2010ची आहे, D2 variant आहे, सेकंड ओनर आहे, फुल इन्शुरन्स आहे, AC, power steering, चारो power window, triple row AC आहे. याला पण टायर वगैरे सगळं व्यवस्थित आहे. हे पण गाडीला काही काम नाही आहे गॅरेजवर, तर रेडी ड्राईव्ह आहे.
Xylo.
Xylo याची सीटिंग पण चांगली येतात हा. 2010ची आहे, 7 सीटर.
किती सीटर गाडी असती? 7.
हो, 2,50,000चा ऑफर आहे.
2,50,000. नेक्स्ट.
नेक्स्ट ही टोयोटाची innova 2011 जी मॉडल आहे.
काय राहणार डिटेल?
2011ची आहे, 4,35,000 ऑफर आहे, बसल्यावर कमी जास्त होईल. हे जी मॉडल आहे, G4.
G4.
Next आहे डटसन गो, 2016ची है, सस्ते में मस्त गाड़ी बोलते हैं इसको.
Datsun Go.
Datsun Go 2016, petrol plus 50-60 हज़ार का CNG, 1,90,000 का ऑफर बस.
1,90,000.
गाड़ी AC VC सब चालू, power window, power steering, central lock सब है. इसके आगे की सीट ऐसी आती भाऊ क्या, उसमें दो जने बाजू बढ़े आते हैं, सीट बड़ी आती है इसकी, यानी पीछे तीन आगे तीन, छः हो जाते इस.
हाँ, सीट बड़ी है. 6 जने बैठ.
हाँ,
1 लाख.
90,000.
नेक्स्ट.
ते हुंडाई कंपनीची इऑन 2012ची एरा प्लस, हे पण पेट्रोल प्लस CNG. गाडी चांगली आहे भाऊ, कमी चाललेली आहे, इंटेरियर मस्त आहे गाडीचं. AC, power steering, power window, reverse camera, touch screen system सगळं आहे गाडीमध्ये. 1,90,000 ऑफर, बसल्यावर कमी जास्त होईल.
1,90,000. भाऊ,
हे झाला आजचा आपला व्हिडिओ. आपला ॲड्रेस ते FM car mall आहे, चिकलठाण्याला गायत्री लॉन्स विचारायचा कोणालाही, तर मग रोडवरच आहे आपला.
फोन नंबर शेअर करा तुमचा.
आपला फोन नंबर आहे 9890383813.
Okay, thank you भाऊ.